मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
जिल्हास्तरीय शासकीय सायकलिंग स्पर्धेत लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजचे घवघवीत यश. तब्बल चार सायकलिंस्टची विभागीय स्पर्धेसाठी निवड. शुक्रवार व शनिवारी दिनांक 19 व 20 सप्टेंबर रोजी अंकली फाटा, सांगली येथे झालेल्या जिल्हास्तरीय शालेय ग्रामीण सायकलिंग स्पर्धेत लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूसचे विद्यार्थी सायकलिस्टनी दिमाखदार कामगिरी करत 17 वर्षाखालील वयोगटात मास स्टार्ट स्पर्धा प्रकारात आर्यन संदीप जाधव याने प्रथम तर टाईम ट्रायल प्रकारात अथर्व किरण निकम याने द्वितीय क्रमांक मिळवला. तसेच 19 वर्षाखालील मुलांच्या टाईम ट्रायल स्पर्धेत वरदराज हिम्मतराव मलमे आणि मुलींच्या टाईम ट्रायल स्पर्धेत अक्षदा कैलास मडके या दोघांनीही प्रथम क्रमांक पटकावले. चौघांची सायकलिस्ट स्पर्धकांची पुढील विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेत केतन पुनाजी साबळे यानेही भाग घेऊन कमीत कमी वेळात स्पर्धा पूर्ण केली. प्रशालेचे प्राचार्य अनिल सावंत, उपमुख्याध्यापक, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक बंधू भगिनी यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पुदाले साहेब, उपाध्यक्षा डॉक्टर आशा पाटील, संदेश कुलकर्णी साहेब, सचिव धोंडीराम शिंदे यांनी विजेत्या स्पर्धकांचं कौतुक केलं व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक जितेंद्र पाटील, संजय कुंभार, दिनकर खोत, दीपक पाटील तसेच हिम्मतराव मलमे, कैलास मडके, पर्यवेक्षक पुनाजी साबळे, प्रणव निकम, संदीप जाधव इत्यादींनी मार्गदर्शन केलं.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.